सुंदर बॅग आहे आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला एक असा बाहेरून पाऊच मिळणार आहे आणि आतमध्ये सुद्धा एक स्लिंग बॅग आहे म्हणतात, बघूयात.
पाऊच आहे एक्स्ट्रा. आतमध्ये पण एक स्लिंग बॅग आहे छोटी.
ओ, अशी आतमध्ये सुद्धा एक पाऊच आहे आणि तुम्ही स्लिंग बॅग म्हणून सुद्धा वापरू शकता. याच्यामध्ये कलर ऑप्शन किती आहेत?
कलर 5 कलर आहे.
कोणते कोणते 5? ओके, हे काहीतरी असं पण ओपन होतं आणि मोठी होते काही, ते ओपन करायचं म्हणजे जरा साईज वाढवून मिळते त्या बॅगची बघा.
एक ब्लॅक पण आहे. हा हो
सो ही 700ला मिळणार आहे आणि आपण बघू शकतो छान अशी फॅन्सी आहे. कितीला ही म्हणालात? 700ला ना?
हाँ,
तुम्ही बाहेर पण घेऊन जाऊ शकता, म्हणजे तुम्ही आउटिंगला जाताय 2 दिवसासाठी वगैरे तरी तुम्ही हे आतमध्ये इझिली 1-2 दिवसाचे कपडे टाकून घेऊन जाऊ शकता. तुमचं रेग्युलर भरपूर सामान राहणार आहे यामध्ये. हाय हॅलो नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं lokmat sakhiमध्ये स्वागत आहे. मंडळी, आज मी दादरमध्ये आलेली आहे. दादरमध्ये मी तशी नेहमीच येत असते, पण आजचा व्हिडिओ खास आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे दादरमध्ये कुठे तुम्हाला सुंदर छान स्वस्त मस्त दरात फॅन्सी purses मिळतात. आज मी तुम्हाला माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून हेच सगळं दाखवणार आहे. पण जर या छोट्याशा स्टॉलला तुम्हाला व्हिजिट करायचं असेल तर कसं यायचं आहे, तर दादर वेस्टला यायचं आहे. सगळ्यात आधी माझ्या मागे नक्षत्र आहे, नक्षत्राच्या लेनमधून तुम्ही सरळ आलात, सिग्नल जो आहे नक्षत्राच्या समोरनं पुढे आलात की राईट हँड साईडला तुम्हाला युनिक मॅचिंग सेंटर हे दुकान दिसणार आहे. त्याच्या बाहेर अगदीच छोटंसं एक छत्री लावलेलं स्टॉल आहे. आणि दुसरं लोकेशन सांगायचं झालं तर पानेरीच्या अगदी अपोजिट साईडला हे छोटंसं स्टॉल आहे.
ये ब्राउन को नीचे रखो, दब रहा है उसको वो निकाल लो. हाँ, उसको ऊपर रखना है, उसको ब्राउन नीचे लगा दो,
पण बघूयात कसं जायचं इथून. सो आपण आता जाऊयात. हा आहे सिग्नल आणि तिथून सरळ राईट मारल्यानंतर पहिलं दुकान आहे हे छोटंसं स्टॉल.
कलर भी ऊपर आ जाएगा एक.
हाय दादा, खूप खूप स्वागत तुमचं lokmat sakhiमध्ये.
हाय हो.
खूप छान छान purses आहेत तुमच्याकडे आणि आता मस्त मस्त पर्सेसची सगळ्यांनाच गरज असते. नेहमीच आपल्याला काहीतरी युनिक युनिक वापरायची सवय असते पर्सेसमध्ये. तर तुमच्याकडे स्टार्टिंग प्राइस रेंज काय आहे? आणि
माझ्या इकडे 400 स्टार्टिंग प्राइस, 400 रुपये.
400 रुपये. ओके, आणि अगदी तुम्ही काही बार्गेनिंग वगैरे करता 400मध्ये?
बार्गेनिंग नाही, लास्ट प्राइस 400.
लास्ट प्राइस आहे.
हा
बरं, आपण बघूयात 400 रुपयामध्ये काय स्टार्टिंग प्राइस आहे आणि स्टार्टिंग प्राइस रेंजमध्ये काय काय त्यांच्याकडे आहे आपण बघूया आणि क्वालिटी क्वांटिटी सगळं बघूया आपण. चला,
400 वर
ही तुम्हाला 400ला मिळणार आहे purse. छान आहे म्हणजे. आणि मी नेहमीच म्हणते, जर तुम्हाला बॅग घ्यायच्या असतील तर सगळ्यात आधी त्याची हा चेन तुम्ही चेक केला पाहिजे.
तीन कंपार्ट आहे, लॉक सर्व यायचे.
आणि ह्या चेन आपण बघूयात ह्याच्या बॅगच्या, खूप छान स्मूथ चेन पण आहेत आणि ह्याला कप्पे पण खूप छान छान देण्यात आलेले आहेत. आतून कापड आहे त्याच्यामुळे आतून तुम्ही वॉश करू शकता. आत पण छोटे छोटे कप्पे दिले आहेत. सो बाहेरून एक कप्पा आहे आणि तुम्हाला
आत पण कप्पे एक.
इथे तुम्हाला लॉक सुद्धा आहे. सो एक छोटा आणि मोठा असा बेल्ट तुम्हाला या बॅग सोबत देण्यात आलेला आहे. 400 रुपयाला आहे, बरोबर ना?
हो.
ह्याच्यामध्ये कलर किती ऑप्शन्स आहेत?
कलर दोन कलर आहे यामध्ये. हा पॅटर्न मध्ये पण दोन आहे.
अच्छा, लेदर आहेत का?
नाही, रॅक्झिन.
अच्छा, बघूया.
ही बघा, ही पॅटर्न पण 400 वाले आहे.
हे बघा, अशा तुम्हाला सेम 3 खणांच्या बॅग मिळणार आहे तिथे. purses अजून भरपूर भरपूर व्हरायटी आहे. याच्यामध्ये सुद्धा कलर ऑप्शन भरपूर आहेत. तर अजून आपण वेगवेगळ्या व्हरायटीच्या बॅग बघूया. आता आपण ही बॅग बघूया. ही कितीला आहे?
ही 1200 वाले आहे.
1200 1200 रुपयाची आहे, 700ला मिळणार.
700ला फायनल होईल.
500ला मिळेल का?
हा, लास्ट.
500ला नाही?
600 होईल.
ओके, 600 रुपयाला ते देणार आहे. याच्यामध्ये कलर ऑप्शन किती आहेत?
कलर पाच कलर आहे.
कोणते कोणते 5?
बघा, हा कलर आहे, हा आहे, हा आहे, दोन.
ओके, हे काहीतरी असं पण ओपन होतं आणि मोठी होते काही.
एक ब्लॅक पण आहे. हा, नाही नाही, साईडची भरपूर सामान जास्त झालं तर चौडा होईल.
ते ओपन करायचं म्हणजे जरा साईज वाढवून मिळते त्या बॅगची.
हो.
बघा, तर असं तुम्हाला छान असं बॅग मिळणार आहे. त्याच्यामध्ये हे 2 कलर सुद्धा अवेलेबल आहेत असे. हा बघू शकतो आपण एक पॅटर्न. हा एक दाखवा, किती सुंदर आहे ही purse.
बघा. हा, ही 1200 प्राइस आहे, 900ला होईल फायनल.
कितीला ही? 900ला ना. ह्याच्यामध्ये आपण लॅपटॉप पण कॅरी करू शकतो.
सॉफ्ट लॅपटॉप करू.
वा, हे बघा, लॅपटॉप कॅरी करण्यासाठी पण खूप परफेक्ट आहे. इथे छान असा मोठा खण देण्यात आलेला आहे. याच्यामध्ये तुम्ही इझिली कॅश, फोन कॅरी करू शकता याचबरोबर. आणि एकदम सॉफ्ट मटेरियल आहे, एकदम मऊसूत मटेरियल आहे.
सॉफ्ट मटेरियल. कप्पे कंपार्टमेंट आहे, लॅपटॉप ठेवतो
हे बघा, तुम्हाला इथे लॅपटॉप ठेवायला मी म्हणाले ना की तुम्ही यात लॅपटॉप इझिली कॅरी करू शकता. लॅपटॉपसाठी ऑलरेडी दिलेलं आहे.
कंपार्टमेंट.
आणि इथे सुद्धा एक छोटासा कप्पा देण्यात आलेला आहे.
साईडला चैन.
हा बघा. आणि ही तुम्हाला ऑफिससाठी परफेक्ट बॅग आहे. इथे तुम्ही बाकीचं सगळं तुमचं सामान ठेवू शकतात, काही एक्स्ट्रा सामान असेल, साहित्य असेल, मेकअप वगैरे तर. आणि मस्त आहे. याच्यामध्ये कलर्स आहेत.
कलर हा, ब्लॅक ब्लॅक
ब्लॅक येईल का ह्याच्यामध्ये? ब्लॅक आणि हा एक.
ब्लॅक, ब्राऊन, ग्रे भेटणार.
ही एक खूप सुंदर बॅग आहे, मला ही एक आवडली आहे बॅग. याची काय प्राइस आहे?
ही 950ला आहे.
सो आता आपण जी ब्लॅक मगाशी बघितली, ही जी मला आवडली आहे, त्यातलाच हा एक कलर आहे वेगळा. सो ही सेम पॅटर्न वेगळ्या कलरमध्ये तुम्हाला मिळणार आहे. तुम्ही अशी पण कॅरी करू शकता किंवा तुम्ही अशी पण कॅरी करू शकता किंवा तुम्ही अशी पण कॅरी करू शकता. ही खूप सुंदर बॅग आहे. ह्यामध्ये सुद्धा तुमचं भरपूर सामान राहणार आहे. म्हणजे डब्बा तुम्ही ऑफिसला जाताना घेऊन जाणार असेल तर डब्बा तुम्हाला ठेवता येणार आहे ह्याच्यामध्ये. मेकअप, तुमचं रेग्युलर जे सामान असतं ते सगळं तुम्ही ह्यामध्ये ठेवून कॅरी करू शकता. खूप सुंदर आहे. ह्यामध्ये पण 2 कलर आहेत काय?
चार पाच कलर आहे.
4-5 कलर आहेत. ओके, हे सगळे कलर आहेत त्याचे.
हा,
हे बघा, हा एक पिंक आहे, ब्लॅक आहे आणि ब्राऊन आहे.
पर्पल आहे, ग्रे. हा, ब्लॅक आहे, ब्राऊन आहे,
नाईस. ही एक खूप सुंदर बॅग आहे, ही काढूया आपण.
ग्रीन पण आहे.
खूप छान छान बॅग आहे त्यांच्याकडे, माहिती आहे का, म्हणजे मला खूप आवडल्या आहेत.
ब्रँड
मस्त अशा मोठ्या मोठ्या बॅग तुम्हाला जर ऑफिससाठी हव्या असतील.
ठीक आहे.
हा बघा, ह्यामध्ये तुम्ही लॅपटॉप कॅरी करू शकता. दिसायला सुद्धा खूप क्लासी आणि युनिक आहे बॅग ही आणि दिसते पण छान आणि तुम्ही कॅरी करू शकता. बघू शकतो, याच्यात तुम्ही लॅपटॉप कॅरी करू शकता आणि भरपूर सारे कप्पे देण्यात आले. दुसरा, तिसरा, चौथा एक वेगळा पाऊच आहे आणि याच्यात तुम्ही लॅपटॉप कॅरी करू शकता. यासाठी आहे, म्हणजे तुमच्या लॅपटॉपला एक कवर म्हणून सुद्धा तुम्हाला मिळेल हे. सो मस्त आहे हे. हे बघा, एक कवर सारखं तुम्ही लॅपटॉपला देऊ शकता. त्याच्यात व्यवस्थित लॅपटॉप भरा आणि मग याच्यामध्ये असं मस्त भरून द्या. वा, आता आपण ह्याचे कप्पे बघूया. आतमध्ये एक छोटा कप्पा देण्यात आलाय आणि भरपूर मागे सुद्धा एक छान कप्पा देण्यात आलेला आहे. खूप सुंदर आहे. याची काय प्राइस आहे?
ही 1800,
1800. काय लास्ट प्राइस?
1200ला फायनल.
फायनल 1200ला मिळणार. बघू ही, ही कितीला आहे?
ब्रँडेड आहे. ही 1000ला आहे,
कितीला मिळणार फायनल?
700ला, 600ला.
700ला मिळणार आहे फायनल. तो ही 700ला मिळणार आहे आणि आपण बघू शकतो छान अशी फॅन्सी आहे. कितीला ही म्हणाला? 700ला ना?
हां, 12,000 रुपये प्राईज आहे.
वा, एक छान कप्पा देण्यात आलाय. ते मस्तपैकी एक मोठाच्या मोठा कप्पा आहे. ते लॅपटॉप कॅरी करू शकता. इथे मोठे तुम्ही बाहेर पण घेऊन जाऊ शकता, म्हणजे तुम्ही आउटिंगला जाताय 2 दिवसासाठी वगैरे, तरी तुम्ही हे आतमध्ये इझिली 1-2 दिवसाचे कपडे टाकून घेऊन जाऊ शकता. तुमचं रेग्युलर भरपूर सामान राहणार आहे यामध्ये. मागे सुद्धा एक छोटा कप्पा आहे आणि याच्यामध्ये कलर्स आहेत का?
कलर हां भरपूर.
हा एक पॅटर्न दाखव ना.
हा बघा, हा कलर आहे, हा कलर आहे.
ओके, आपण हा एक कलर बघूया. अजून कोणत्या तुमच्याकडे छान छान बॅग आहेत?
बघा, ही टोट बॅग आहे, टोट बॅग आहे, छान कलर आहे, 7 कलर येतो तिथे.
हे बघा, तर ही एक खूप सुंदर बॅग आहे आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला एक असा बाहेरून पाऊच मिळणार आहे आणि आतमध्ये सुद्धा एक स्लिंग बॅग आहे म्हणतात, बघूयात.
2 पाऊच आहे एक्स्ट्रा. आतमध्ये पण एक स्लिंग बॅग आहे छोटी.
ओ, अशी आतमध्ये सुद्धा एक पाऊच आहे आणि तुम्ही स्लिंग बॅग म्हणून सुद्धा वापरू शकता. ह्यामध्ये तुम्ही इझिली सगळं मेकअपचं साहित्य कॅरी करू शकता. खूप सुंदर अशी बॅग आहे ही, आवडली आहे मला. काय प्राइस आहे याची?
ही 750ला आहे, 600ला फायनल आहे.
लास्ट काय प्राइस?
600
500ला नाही मिळणार?
हो, तो देऊन टाकतो, 500 फायनल आहे.
500 पर्यंत मिळणार आहे म्हणजे तुम्हाला. पण माझ्या प्रेक्षकांना पण तुम्ही त्याच किमतीत द्यायला पाहिजे, 500 रुपयात.
हो.
नाहीतर इकडे आल्यावर तुम्ही बोलाल नाही ते मी व्हिडिओसाठी बोललो होतो, तर तसं नाही करायचं.
हो, नाही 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 नाही, 500 लास्ट प्राईस.
500 लास्ट. हो, जे तुम्ही प्राइस लास्ट ह्याच्यामध्ये बघताय ना त्या प्राइसमध्येच तुम्ही इथून घेऊ शकता. येस, तर खूप वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या बॅग आहेत. एक अजून एक आवडले, सिम्पल आणि वेगळी काहीतरी बॅग. ही एक खूप छान बॅग आहे.
आणि ही वॉशेबल पण आहे हा ना?
हो हो.
बघा, साधी सिंपल डब्यासाठी वगैरे कॅरी करण्यासाठी किंवा असंच कुठेतरी बाहेर जाताना घेऊन जाण्यासाठी एक अशी बॅग आहे. ही कितीला आहे?
ही 600ला आहे.
600ला. किती लास्ट?
400 फायनल.
400ला फायनल. ओके, सो याचबरोबर अजून सुद्धा इकडे अशा वेगळ्या वेगळ्या bags आहेत. ही कितीला?
ही 850वाला.
850.
हां, 500ला फायनल होत.
फायनल कितीला? 500 फायनल. ओके, ही 500ला फायनल आहे. आणि इथे तुम्हाला असे 3 कंपार्टमेंट देण्यात आलेले आहेत, 1, 2, 3. आणि छान अशा चैन आहेत. प्रत्येक बॅगची चैन बघून घ्यायला पाहिजे बॅग, खास करून बाहेर आपण खरेदी करताना बॅग आपल्याला ह्या सगळ्या, कारण की आपल्याला बाहेर जेव्हा आपण घेतो तेव्हा ते अदली बदली करून मिळत नाहीत, त्याच्यामुळे एकदाच घेणार असाल तुम्हाला अशा छान bags मिळायला पाहिजे, घेतल्या पाहिजे चॉईस करून.
डन. एक मिनट, एक मिनट, एक मिनट. ये तीन ऐसा रखा करो, एक साइड से रखा.
सो याच्यामध्ये हा बघा असे कलर वेगळे वेगळे आहेत. तर हे सगळं कलेक्शन तुम्हाला आवडलं असेल तर तुम्ही ह्या छोट्याशा स्टॉलला नक्की व्हिजिट करा आणि इथून ही सगळी छान छान खरेदी नक्की करा. आजचा आमचा video तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमच्या lokmat sakhiला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप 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 प्रेम करा. Thank you so much.